Red star cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवतोय नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून त्याच्यानंतर चार लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि मी साधारण अडीचशे ग्रॅम इथं तांदूळ घेतलेला आहे. तो मी स्वच्छ धुवून आता याच्यामध्ये तुपामध्ये परतून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण आता थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण तांदळाच्या दुप्पट याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी मी गरम घातलेलं आहे. तर परत एकदा मिक्स करून घेऊया आणि कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊया. त्याच्यानंतर आता बघून घेऊया आपला भात एकदम जबरदस्त आणि मस्त असा मोकळा मोकळा शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला एक शंभर ग्रॅम किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि एक अर्धी वाटी मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर याच्यामुळे खूपच छान अशी टेस्ट येते याला. तर छान असं मिक्स करून घेऊया आणि अगदी पारंपरिक रेसिपी आहे. आपण किती जरी मिठाई आणली तर या नारळी भाताशिवाय नारळी पौर्णिमा अधुरीच. आणि आता मिक्स करून घेतलेला आहे आपण आणि याच्यानंतर आपण आता इथं मी तुपामध्ये परतून घेतलेले थोडेसे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालून घेते आहे आणि त्याच्यामध्ये वेलचीसुद्धा वेलची मी ठेचून घेतलेली आहे आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स होऊ द्यायचं याला आणि त्याच्यानंतर आपल्याला परत झाकण लावायचं आणि पाच मिनटं मंद आचेवर ठेवून तुम्ही बघू शकताय आता भाताचा कलर पण चेंज झालेला आहे आणि छान असा आपला नारळी भात तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.